Maharashtra राज्यात शासकीय व निमशासकीय विभागात कार्यरत एकूण कर्मचाऱ्यांपैकी जवळजवळ 60% सुविधांचा कर्मचारी हा lipik संवर्गीय कर्मचारी आहे. गट क संवर्गातील या lipik संवर्गाला वेतन अथवा इतर बाबतीत शासनाने न्याय दिलेला नाही. विभागवार संघटनांनी वारंवार शासनाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. राज्यातील lipik संवर्ग हा प्रशासनाचा कणा असून शासनाच्या सर्वच महत्त्वाकांक्षी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणारा हा महत्त्वाचा घटक आहे. तरीही त्याला शासनाने नेहमीच गृहीत धरून मागील चौथा, पाचवा व सहावा आयोगात वेतन समानीकरणात अन्याय केलेला आहे. शासन नेहमीच लिपिकांना दुय्यम स्थान देऊन त्यांच्या वेतनश्रेणी व इतर न्याय्य मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळेच शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज दिनांक 22 जानेवारी रोजी चार पुतळा ते जिल्हा परिषदपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी या मोर्चामध्ये जिल्हाध्यक्ष श्रीशैल तळवारे, जिल्हा समन्वयक पुरुषोत्तम लोंढे, जिल्हा कार्याध्यक्ष नागेश धोत्रे, जिल्हा उपाध्यक्ष सूरज देवदास, नागेश पाटील, विजय माने, अनिल जगताप, रत्नाकर लोंढे यांच्यासह मोठ्या प्रमाणात lipik सहभागी झाले होते.
lipik हक्क पाडण्यासाठी माननीय कलेक्टर ऑफिस येथे आम्ही इशारा मोर्चा काढत आहे. त्या मोर्चासाठी Solapur जिल्ह्यातील तमाम lipik बांधव एकत्रीकरण आम्ही इथं आलेलो आहोत. इथून आमचा मोर्चा आंबेडकर पुतळा, सिद्धेश्वर मंदिर आणि पूनमपेठ इथं जिल्हाधिकारी आम्ही निवेदन देणार आहोत. त्या निवेदनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहे की आश्वासित प्रगती योजनेसाठी आम्ही खूपच लढा दिला. त्या आश्वासित प्रगती योजना मिळायला पाहिजे. 10, 20, 30 बक्षी समितीने अहवाल स्वीकारलेला आहे, ते जसंच तसं आम्हाला मिळालंच पाहिजे. त्याच्यानंतर ग्रेड वेतनामध्ये सुधारणा होऊन आपल्याला मिळायला पाहिजे. सातवा वेतन आयोग लवकरात लवकर डिक्लेअर व्हायला पाहिजे. DCPS आणि NCPS ही आपली महत्त्वाची मागणी आहे. जुनी पेन्शन योजना आपल्याला मिळायला पाहिजे आणि नवीन पेन्शन योजना ते रद्द करून जुनी पेन्शन मिळायला पाहिजे. त्याच्यानंतर समान काम हा आपल्याला एकच आहे, म्हणजे ग्रामपंचायतपासून ते lipik, जे ग्रामपंचायत lipik आहेत ते मंत्रालय लिपिकांचं कामाचं वेगळं आणि ते वेगवेगळे केलेलं आहे, ते आपल्याला समान असलं पाहिजे. म्हणजे समान काम म्हणजे काय, ते आपल्याला त्यांना एक वेतन श्रेणी आणि आपल्याला एक वेतन श्रेणी आहे, ते दुजापर शासन करत आहे. ह्या शासनाचा धिक्कार करण्यासाठी आपण इथून आपण इशारा मोर्चा काढत आहोत. ते
जिल्हा परिषद कर्मचारी महिला संघटनातर्फे मी बोलत आहे आणि आमचे वेतन त्रुटी बदलल्या पाहिजे. कनिष्ठ लिपिकाला कार्यभार जास्त दिला जातो, त्याप्रमाणे पगार मिळत नाही आहे, त्यामुळं वेतन त्रुटी बदलल्या तर आम्ही शासनाचे आभार मानतो.